हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. माझा आहे एक छोटासा बिझनेस, दिवाळी फराळ आणि पौष्टिक लाडू. दिवाळीमध्ये खूप साऱ्या ऑर्डर्स होत्या आपल्याला चकलीच्या, तर 110 किलोच्या पुढं चकली आपली गेली आहे. खूप साऱ्या ऑर्डर्स होत्या, त्यामुळे मला काही व्हिडिओ करणं शक्य झालं नाही. 8 ते 10 दिवस झालं मी एकही व्हिडिओ टाकलेला नाही आहे, पण अगदी छोटासा व्हिडिओ म्हटलं एक आपण करावा तुमच्या सर्वांच्यासाठी. अगदी 7 मिनिटाचा व्हिडिओ आहे, कुठेही स्किप न करता नक्की बघा. आणि नवीन जर असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. केवढी मोठी कढई ठेवली आहे बघा बरं. जवळजवळ मी 15 दिवस फक्त चकल्याच बनवल्या आहेत. त्यातल्या 50 किलो चकल्या आपल्याला बाहेर परदेशी पाठवायच्या होत्या, त्यामुळे ते 8 ते 10 दिवसापूर्वी म्हणजे दिवाळीच्या आधी 8 ते 10 दिवसापूर्वीच मी पाठवल्या. आणि त्या पाठवल्यानंतर जवळजवळ माझ्या रेग्युलर कस्टमरच्या जवळजवळ 70 किलो चकल्या मी नंतर त्या 8 दिवसात बनवल्या. आणि फक्त आपल्याकडे चकल्याच नव्हत्या बरं का, आपल्याकडे होते ते शेवचे लाडू होते, बुंदीचे लाडू होते, रव्याचे लाडू होते, चिवडा होता, त्याच्यानंतर चकल्या होत्या, त्याच्यानंतर गोड शंकरपाळी होती, खारी शंकरपाळी होती, असे बरेचसेच पदार्थ आपल्याकडे मिळतात. आणि आपल्याकडे याची सर्वांची या सर्व खूप साऱ्या पदार्थांच्या खूप साऱ्या ऑर्डर्स होत्या, त्यामुळे प्रत्येक पदार्थाचा व्हिडिओ करणं, पॅकिंगचा करणं म्हणजे असं प्रत्येक वेळी शक्य झालं नाही. म्हणून हा चकल्या तळतानाचा अगदी छोटासा व्हिडिओ मी केला होता, पण तो अपलोड करायचाच राहून गेला होता. म्हणून आता एक मी हा छोटासा फक्त 7 मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे. आपल्याकडे आता दिवाळीत या महिन्यात तर जवळजवळ 2 ते 3, 3-4 महिला तर रोजच्या कामाला होत्या. खूप साऱ्या चकलीच्या ऑर्डर्स होत्या. आणि चकली हा असा पदार्थ आहे की तो पटकन होतच नाही. आपल्याला चिवडा म्हणा, बुंदीचे लाडू म्हणा, असे वेगवेगळे गोड शंकरपाळी म्हणा, अगदी ते पटकन होणारे पदार्थ आहेत. पण चिवडा चकली म्हणजे खूप वेळ खाणारी, खूप तळायला वेळ खाणारी ही चकली. मग त्यामुळं महिला घेणं हे म्हणजे मला तर एकटीला शक्य होत नव्हतं, त्यामुळं महिला घेणं खूप गरजेचं होतं. आणि चकली करायची म्हटली की कसं होतं, आदल्या दिवशी रात्रीपासूनच तयारी करावी लागते. म्हणजे पिठं सर्व प्रकारची मोजून घ्यायची. जवळजवळ दिवसाला मी 3 ते 4 पहिल्या पिठाच्या चकल्या बनवायची. त्यामुळे आदल्या दिवशी हे बघा अशा पद्धतीचं हे पीठ मी उकडून भिजवून मळून ठेवायचे आणि महिला आल्यानंतर थोडं थोडं पीठ मळून द्यायचं आणि त्या पाडून द्यायच्या. अशा प्रकारच्या खूप छान खुसखुशीत कमी तेलकट अशा या चकल्या होतात. मग पिठं मोजून घ्यायची, त्याच्यानंतर त्यात तिखट, मीठ, मसाले, तेल म्हणा, उकळून गरम केलेलं पाणी म्हणा, अशा सर्व प्रकारच्या महिला यायच्या अगोदर खूप म्हणजे तयारी करावी लागते. त्यामुळं व्हिडिओ करणं, अपलोड करणं, एडिट करणं हे अजिबात शक्य झालं नाही.
त्यामुळं व्हिडिओ टाकायला थोडासा उशीर झाला आहे. बघा, पाहू शकता तुम्ही किती छान आणि खुसखुशीत खमंग अशा कमी तेलकट अशा या चकल्या खूप छान होतात. या चकल्यांची खूप मागणी आहे. जवळजवळ आता लक्ष्मी पूजन आपलं मंगळवारी होतं, पण गेल्या सोमवारपासून 8 दिवसापूर्वीपासूनच मी ऑर्डर्स बंद केल्या होत्या बुकिंग घ्यायच्या, कारण 8 दिवसापूर्वीपर्यंतच आपलं जवळजवळ चकल्या 110 ते 120 किलो बुकिंग झाल्या होत्या आणि दुसरे सर्व पदार्थ 50-50 60-60 किलो बुकिंग झाले होते. मग आपल्याला एवढे पदार्थ दिवाळीपर्यंत देणं शक्य होत नाही, खूप गडबड होते, खूप व्याप होतं. त्यामुळे बुकिंग ऑर्डर मी जवळजवळ 8 दिवसापूर्वीच बंद केली होती. हे पाहू शकता, एवढ्या मोठ्या कढईत हे बेसनचे पीठ भाजावे लागते. बघा, एका वेळेला नाही म्हटलं तर 8-8 किलो बेसनचं पीठ भाजावं लागतं आणि पूर्ण तुपातले खूप छान खमंग असे आणि टाळ्याला कुठेही न चिकटणारे हे बेसनचे लाडू. जवळजवळ बेसनचे लाडूची हे 20 ते 30 किलोची ऑर्डर होती. खूप सारे फोनसुद्धा आले होते, पण आपण ते रिसीव करू शकलो नाही किंवा आपण त्यांच्या ऑर्डर्स घेऊ शकलो नाही. हे पहा, पॅकिंग हे अगदी व्यवस्थितरित्या छानपैकी डब्यात करावे लागते, कारण काय होतं, बेसनचे लाडू म्हणजे पूर्ण तुपातले, तुपातले म्हणजे आपण त्याच्यात कोणतीही भेसळ करत नाही, त्याच्यात डालडा वगैरे आपण काहीही वापरत नाही, पूर्ण तुपातले आपले हे बेसनचे लाडू असतात. त्यामुळं काय होतं, ज्यावेळी आपण प्लास्टिकच्या पिशवीत जेव्हा बेसनचे लाडू भरतो त्यावेळी त्या पिशवीला लगेचच तूप सुटायला चालू होतं. मग तूप सुटायला चालू झालं की कसं लाडू असा जरासा ओलसर होतो त्यात साखर असल्यामुळं. मग अशा पद्धतीच्या डब्यात जर आपण लाडू भरून दिले तर ते खूप फायद्याचे ठरते, कारण की त्यात लाडू फुटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्याला तूप सुटत नाही आणि दिसतानाही खूप छान आणि ॲक्टिव्ह असा हा लाडू दिसतो. त्यामुळं मी शक्यतो बेसनच्या लाडूचे ह्याच्यातच डब्यातच करून दिलं होतं पॅकिंग अशा पद्धतीनं. खूप छान असे हे लाडू झाले होते, तोंडात टाकताच विरघळणारे. पाहू शकता तुम्ही, खूप छान असे म्हणजे दिवाळीला आपला भरपूर असा सेल झाला आहे चकलीचा, ह्याचा चिवड्याचा, डिंक नाही, डिंक लाडू आपण काही घेतले नव्हते ऑर्डर. चकली म्हणा, बेसनचे लाडू, बुंदीचे लाडू, रव्याचे लाडू, शेवचे लाडू असे खूप सारे प्रकार, गोड शंकरपाळे, खूप सारे प्रकार आपल्याकडे होते आणि खूप साऱ्या ऑर्डर्स आपल्याकडे आल्या होत्या. खूप छान आणि खूप मस्त असे आपली दिवाळी पार पडली. दिवाळीत जरा खूप कामाचा त्रास झाला, पण असो, खूप छान असं <clears throat> आपल्या दिवाळीचा सीझन छानपैकी बाहेर पडला. त्रास झाला, खूप शारीरिक त्रास झाला, मानसिक त्रास झाला, कारण आपल्याला एवढ्या ऑर्डर्स जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्याला त्या वेळेत पोच करणं शक्य होतं आहे का नाही, आपल्याला महिला भेटतात का नाही, आपण आपले पदार्थ चविष्ट होतील का, अशा खूप सारे प्रश्न असतात. आणि त्यातच मध्येच थोडंफार काहीतरी आपलं साहित्य संपतं आहे, म्हणजे आपल्याला अचानक एखादी गोष्ट आणावी लागते, अचानक पूर्ण तयारी करावी लागते, त्यावेळी खूप टेन्शन येतं. पण असो, आपली दिवाळी छानपैकी मस्तपैकी अशी पार पडली. आपले पदार्थ, आपले प्रोडक्ट अतिशय लोकांना आवडले, सर्वांनी खूप चांगला असा रिप्लाय दिला आपल्या पदार्थांना. आणि अजूनही जवळजवळ आता लक्ष्मीपूजन होऊन 2-3 दिवस झाले आहेत, तरीही आपल्याला खूप साऱ्या ऑर्डर्स आहेत. अजूनही चकलीच्या खूप साऱ्या ऑर्डर्स येत आहेत. त्यामुळं अजूनही आमचं काम चालूच आहे, कंटिन्यू चालूच आहे. आत्ताही चकल्या बनवायच्याच आहेत, तरी पण म्हटलं एक छोटासा व्हिडिओ तुमच्या सर्वांच्यासाठी करावा. आता जरा दिवाळीची गडबड कमी झाली की रोज एखादा व्हिडिओ तर तुमच्यासाठी मी आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर नक्की टाकेन, तो नक्की बघा. आणि जर माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आपल्या बिझनेस चांगला मोठा व्हावा म्हणून मी छोटासा प्रयत्न चालू आहे माझा. कसं होतं, यूट्यूब चॅनलवरून किंवा इन्स्टावरूनही खूप साऱ्या ऑर्डर्स येतात, खूप छानपैकी असा रिस्पॉन्स आहे लोकांचा आणि लोक यूट्यूबवरचे व्हिडिओही पाहत आहेत, कमेंटही खूप छान प्रकारे करत आहेत. असंच माझ्या चॅनेलवर, माझ्या यूट्यूब चॅनेलवर प्रेम करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.